Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील नांदूर खंदरमाळ गावाअंतर्गत असलेल्या मोरेवाडी येथील चौतीस वर्षीय तरुण मुलगा Shirur M I D C येथून आईला भेटण्यासाठी निघालेला, परंतु मोरेवाडीला घरी आईजवळ पोहोचलाच नाही. बुधवार दिनांक बावीस मे ते अद्यापपर्यंत तो घरी पोहोचला नसल्याची घटना समोर आली आहे. तर्क वितर्क व मनात नको ते शंका येत असल्याने तो मुलगा घरी न पोहोचल्याने आईचा जीव कासावीस झालाय. त्याचे शोधात नातेवाईक सैरभैर झालेत तर त्याचा शोध घेत आहेत. चौतीस वर्षीय प्रमोद विठ्ठल गाढवे, राहणार मोरेवाडी, पोस्ट नांदूर, तालुका संगमनेर हा तरुण नोकरी व्यवसायानिमित्त Shirur M I D C येथे वास्तव्यास आहे. बुधवार दिनांक बावीस मे रोजी आठ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास प्रमोदने आपली आई मंदाबाई गाढवे यांना फोन करून सांगितले की मी तुला भेटण्यासाठी गावाला येतोय. त्यानंतर बराच उशीर झाल्याने रात्री बारा वाजताच्या सुमारास आई शेजारी राहणाऱ्या सुनीता मोरे यांच्याकडे गेली. त्यांचे मोबाईलवरून प्रमोदला फोन करून विचारले की तू अजून घरी आला नाहीस, कुठे आला आहेस? त्यांनी सांगितले की मी आळेफाटा, तालुका जुन्नर येथे आलो आहे, तू काळजी करू नकोस, मी अर्ध्या तासात पोहोचतो. या दरम्यान प्रमोद घरी न पोहोचल्याने त्याचा चुलत भाऊ संदीप माधवराव मोरे, आई, चुलती, नातेवाईक यांनी दुसऱ्या दिवशी सकाळपासून त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्याचा मोबाईल बंद येत असल्याने संपर्क होत नव्हता. अखेर घारगाव पोलीस स्टेशन, आळेफाटा पोलीस स्टेशनला जात त्याचे वर्णन, तो घेऊन येत असलेल्या गाडीचे वर्णन सांगितले. या दरम्यान आळेफाटा परिसरात आळेखिंड जवळील हॉटेल फाउंटनचे मालक शेट्टी यांनी दुपारी तीन वाजताच्या सुमारास आळेफाटा पोलीस स्टेशनला संपर्क करत कळविले की सदर वर्णनाची मोटरसायकल हॉटेल परिसरात बेवारस परिस्थितीत पडलेली आहे. आळेफाटा पोलीस व प्रमोदचे चुलत भाऊ, नातेवाईक यांनी सदर ठिकाणी जात पाहिले तर गाडीला हेल्मेट, कपड्यांची बॅग गाडीला बांधलेली, यावरून सदर गाडी त्याचीच असल्याची खात्री झाल्याने मुलगा प्रमोद कुठेतरी हरवला असल्याची खात्री झाली आहे. येथून पुढे खरा प्रमोदचा शोध सुरू झाला, तो अद्यापपर्यंत घरी पोहोचला नाही.
उभट चेहऱ्याचा, सावळा, पाच फूट तीन इंच उंची असलेला, अंगात आकाशी रंगाचा शर्ट, काळी पॅन्ट घातलेला, मराठी हिंदी भाषा बोलणारा तरुण मुलगा हरवल्याने आईचा जीव कासावीस झालाय. सदर मुलगा कुठे आढळल्यास पोलीस प्रशासनाशी संपर्क करण्याचे आवाहन आळेफाटा पोलिसांनी केलंय. मुलगा प्रमोद गेली आठ दिवसापासून बेपत्ता आहे, तरी देखील त्याचा शोध लागत नसल्याने आईचे काळीज तुटत आहे. तर नातेवाईक सैरभैर झालेत, त्याचा शोध घेत आहेत. बेवारस परिस्थितीत हॉटेल फाउंटनजवळ त्याची गाडी सापडली, परंतु तो सापडला नाही. त्यामुळे कर तर्कवितर्क लावत मनात अनेक शंका कुशंका येत असल्याने त्याच्यासोबत काही अघटित तर घडले नसेल ना, असे प्रश्न भेडसावू लागलेत. पोलीस प्रशासनाने कंबर कसून प्रमोदचा शोध घ्यावा अशी मागणी आता आई, चुलत भाऊ, चुलता चुलती, नातेवाईकांसह मोरेवाडी ग्रामस्थ करू लागलेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.